नमस्कार, मी किशोरी. आज मी मस्त अशी Thapi Vadi बनवणार आहे. Thapi Vadi बनवण्यासाठी साहित्य घेतलेले, एक वाटी बेसन पीठ घेतलेले, खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, एक चमचा जिरी, एक चमचा ओवा. जिरी, ओवा, लसूण आणि हिरवी मिरचीचं आपण वाटण बनवून घेणार आहे. उकळीमध्ये जिरी टाकून घेऊ, ओवा आणि चिमूटभर मीठ टाकायचंय, म्हणजे लगेचच वाटण बनतं ह्याचं. जिरे आणि ओवा इथं बारीक झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्येच लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. आपलं वाटण इथं मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेणार आहे. बेसन पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि बेसन पीठ मी इथं एक वाटी घेतलेलं आहे, त्याच्या दीडपट आपल्याला पाणी वापरायचंय, म्हणजे दीड वाटी पाणी वापरायचंय. इथं एक वाटी घेतलेले पाणी अगोदर आपण मिक्स करून घेऊ आणि नंतरच आपण अर्धी वाटी अजून पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. पाणी जर बरोबर असलं ना तरच आपली वडी एकदम मस्त अशी येते. ह्यातल्या सगळ्या आपल्याला गुटुळ्या फोडून घ्यायच्या त्या. ह्याच्यामध्ये आपण अजून अर्धी वाटी पाणी ओतून घेणार आहे आणि ह्यातल्या सगळ्या गुटुळ्या ज्या आहेत ना त्या मोडून घेतल्या त्या. आता आपण फोडणी देऊन घेऊ ह्याला. चुलीवरती कढई ठेवू गरम होण्यासाठी. कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे फोडणीसाठी. दोन पळ्या तेल टाकून घेतलेले. मोहरी टाकून घेऊ. मोर मोहरी छान तडतडलेली आहे. हिंग आणि वाटण बनवलेलं टाकून घ्यायचं. फोडणी आपल्याला मस्त अशी तेलात परतून घ्यायची आहे. हळद टाकून घेतलेली. आता आपण याच्यामध्ये मिक्स केलेलं पीठ ओतून घेणार आहे.
पीठ ओतत असताना आपल्याला सतत मिक्स करत राहायचंय, म्हणजे गुटुळ्या होत नाही त्या. आपलं पीठ जे आहे ना लगेचच आटरून आलेले, दोन मिनिटात घट्ट झालेले आणि एकही गुटुळी झालेली नाही, का तर आपण हे मिक्स चांगलं छान केलेलं आहे त्याच्यामुळं. आपल्याला थोडा वेळ असंच मिक्स करून घ्यायचं या. ह्याला वापरण्यासाठी आपण दोन मिनिटं झाकून ठेवणार आहे. इथं आपलं वडी बनवण्यासाठी मिश्रण मस्त असं तयार झालेले. आता आपण वडी थापून घेणार आहे ह्याची. वडी थापण्यासाठी आपण तेल लावून घेणार आहे ताटाला. मिश्रण ताटामध्ये काढून घेऊ. आता आपल्याला ह्याची वडी थापून घ्यायची आहे. तेल लावून पेल्याला घेतलेलं आहे, पेल्याने मी इथं पसरून घेते या. इथं आपण वडी थापून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर आपल्या आवडीनुसार टाकायची. आपल्याला खोबऱ्याचा खीस टाकून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा खीस पण आपल्या आवडीनुसारच टाकायचा. ह्याला सेट करून घेऊ आपण. ह्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायचे ते. इथं आपली मस्त अशी Thapi Vadi तयार झालेली आहे.